नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांच्या निधनाने मालिकेतील कलाकारांना आणि प्रेक्षकांना मोठा धक्का बसला. त्यामुळेच आता ज्योती चांदेकर यांच्या जागी कोण येणार याबद्दल चाहते ठरलं तर मग मधील कलाकारांना विचारतानाही दिसून येत आहेत. आणि याबाबतच आता अभिनेत्री जुई गडकरीने एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. नुकताच अभिनेत्री जुई गडकरीने आस्क मी सेशन घेतलं होतं. यावेळी तिला चाहत्यांनी पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी नवीन कोण येणार असा प्रश्न विचारला. यावर पूर्णा आजीच्या भूमिकेबद्दल सांगताना अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली, मला अनेक लोक याबद्दल प्रश्न विचारत आहेत. आम्ही सगळेच पूर्णा आजीला खूप मिस करत आहोत, पण त्यांच्या भूमिकेसाठी नवीन कोण येणार हे आम्हाला सुद्धा माहीत नाहीये. हा सगळा निर्णय चॅनल घेणार आहे, असे अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. याआधीही मालिकेतील अर्जुन ही भूमिका साकारणारा अमित भानुशाली यानेही अंतिम निर्णय चॅनल आणि निर्माते घेतील असं सांगितलं होतं. तर पूर्णा आजीच्या भूमिकेत कोणत्या अभिनेत्रीला तुम्हाला पाहायला आवडेल कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.